वारजेमध्ये Pune महानगरपालिकेचे गोरगरिबांसाठी चालू असलेले बारटक्के रुग्णालय पाडून त्या ठिकाणी ruby hall, Jehangir hospital सारखे श्रीमंतांचे रुग्णालय उभारण्यात येणार आहे. तेथे त्या रुग्णालयांप्रमाणेच फक्त दहा ते सोळा टक्के खाटा गरिबांसाठी राखीव असणार आहेत. त्याचे भूमिपूजन होऊन आता दीड महिना उलटला तरी साधा एक खड्डा देखील खोदण्यात आलेला नाही. कोणत्याही स्वरूपाचं काम सुरू झालेलं नाही. मात्र येथील चालू रुग्णालय बंद केल्याने रुग्णांचे मात्र हाल होत आहेत. असे असताना देखील नुकतेच अतुलनगरमध्ये baramati loksabha मतदारसंघाच्या उमेदवार sunetra pawar यांच्या प्रचारासाठी आलेल्या अजित पवारांनी या रुग्णालयाच्या कामाचे गुण गायले. यावेळी त्यांनी हे श्रीमंतांसाठी रुग्णालय होत असल्याची नकळत कबुलीच दिली आहे. पाहूयात काय म्हणालेत ajit pawar. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत Soham developers, we build for future. Shitole crystal, Shitole heights आणि शितोळे पार्क असे एक ते तीन बेडरूम्सचे वारजे कर्वेनगर भागातील स्मार्ट होम्स, जिथे तुमचे भविष्य होईल सुरक्षित. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
तीनशे पंच्याहत्तर बेडचे साडेतीनशे कोटी रुपयाचं हॉस्पिटल अतुल नगरला गेल्याच महिन्यामध्ये मी हा गेल्याच महिन्यामध्ये मी आणि देवेंद्रजी आलो होतो आणि त्याचं भूमिपूजन इथं केलं. त्यामध्ये गरीब रुग्णांना सोळा टक्के बेड आम्ही मोफत उपचाराच्या करता ठेवलेले आहेत. आणि या प्रकारे तुम्हाला रुबीला, जहांगीरला, तुम्हाला रुबीला, जहांगीरला, तुम्हाला रुबीला, जहांगीरला तिकडं लांब कुठल्या हॉस्पिटलला जावं जायला लागू नये, त्याकरता पुढं प्रचंड वेगाने वाढतंय आणि म्हणून त्या त्या भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची अशी हॉस्पिटल्स असणं नितांत गरजेचं आहे. आणि तोही कन्सेप्ट राज्य सरकारने मान्य केलेला आहे. त्याच्या डायरेक्शन आपण कॉर्पोरेशनला दिलेले आहेत.